कोपरेड हवेली जिल्हा परिषद गटाच्या अपक्ष उमेदवार विद्याताई रामकृष्ण वेताळ यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांना मतदारांचा देखील मोठा प्रतिसाद मिळतोय विद्याताई वेताळ तसेच कोपरेड हवेली पंचायत समिती गणाचे उमेदवार अमित पाटील आणि वाघेरी पंचायत समिती गणाच्या उमेदवार नीलम यांच्या प्रचारार्थ रिसवड या ठिकाणी कराड उत्तरचे नेते रामकृष्ण वेताळ यांची जाहीर सभा संपन्न झाली या सभेला कोपरेड हवेली जिल्हा परिषद गटातील मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते या सभेमध्ये बोलताना रामकृष्ण वेताळ यांनी करड तालुक्याच्या स्वाभिमानासाठी कोपेड हवेली जिल्हा परिषद गटातील तिन्ही उमेदवारांना विजयी करा असं आवाहन केलं तसेच त्यांनी विरोधकांच्या टीकेचा देखील जोरदार समाचार घेतला आपण सर्व जण या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी आज भाऊंची उमेदवारी नाकारली आणि अन्याय झाल्यानंतर थिंडी पडती आणि थिंडी पडल्यावर भडका होतो हे दाखवून शेरावडच्या दिले आणि हि तर शेवट घेत असाच प्रचंड प्रतिसाद राहू द्या आपण विजयाच्या जवळच्या टप्प्यात आहे पुढचं कोण काय करतंय आमच्यात एक उमेदवार राहिले चारपोट घेऊन आला पण पुणे पुण्यात चार वर्ष झालं काम करते आणि बत्तीस वर्ष झालं काम करते मला जास्त टीका करायची नाही पण त्यांनी कामाचं स्वरूप काय केलंय हे दोन शब्द सांगणार आहे जिल्हा परिषदेला उभं राहायला अगोदर गाव व्यवस्थित सांभाळायचे या व्यक्तीनं गावातली चाळीस घर फुलं शासनाची माघारी घालून माझ्या मते करा कराड तालुक्यात वरुलीश्वर मध्ये आम्ही भाऊ असताना पन्नास लाख रुपये ग्रामपंचायतीचं इमारतीचं काम चालू आहे चार वर्षात ती इमारत पूर्ण करता आली नाही दुसरी गोष्ट सांगायची आली फक्त आता एक काम करूया की पार्सल पुण्याला परत पाठवायचं आहे त्यामुळं येणाऱ्या सात तारखेपर्यंत तिनं काय आलं लेख सारखं कळतं इकडे गेला तिकडे वाटली घेतील काय घ्या भरपूर आणि मतदान करताना फक्त कशी कर आणि शि नारळ यातला दोन आपल्या गणाचे उमेदवार आहेत विद्याताई वेताळ कोपरे गणातलं अमित पाटील आमचे मित्र आणि वाघेरी गणातलं पिसाळ मॅडम आपला सर्वांना चांगल्या मताधिक्याने यांना निवडून द्यायचं आहे खरोखर भाऊंच्यावर पक्षानं एवढे बावीस वर्ष भाऊनी काम केलं माझ्या मते कराड तालुक्यात भारतीय जनता पार्टीचा हा पक्ष वाढवण्याचं काम तुम्ही केलं असेल तर ते भाऊंनी केलेलं आहे पण ही ह्याची पक्षानं दखल घेतली नाही आणि उलटी काल आणखी त्यांच्यावर कागदेपत्रे कारवाई केली आहे बाबा आता कारवाई केली काय तरी आपण काय थांबणार नाही विजय आपला निश्चित आहे आणि जेवढे आपल्याला कारवाई होतील तेवढं मत आपल्याला द्यायला पडणार आहे सामान्य कुटुंबातून आलेली आणि एका सर्वसामान्य कुटुंबात लग्न झालेली स्त्री आहे मी एक बीकॉम झालेली गृहिणी शिक्षित आहे आजपर्यंत वेता सर्वांना संसारात पंधरा वर्ष जशी साथ दिलेली आहे तशी तिथून पुढे उत्तर कराड उत्तर मध्ये जेवढी जेवढी गावे आहेत त्या गावाच्या संसार कार्यात मी त्यांना त्यांच्या कार्यात सहभागी होऊन तुम्हाला सर्वांना तुमच्या सर्वांच्या सुखदुःखात सामील होऊन तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक तुमच्या गरजा पूर्ण करण्याचं आश्वासन देते <प्राथ> आमचे कुटुंब साधे शेतकरी छोटे मोठे उद्योग करून इथपर्यंत आलेलं कधीही कुणाचा लांडा लगाडा केलेलं नाही कधी कुणाचं नुकसान केलेलं नाही करून इथपर्यंत आलेलं असे अशी व्यक्ती जी स्वतःला नेहमी सदैव समाजकार्यात आणि धार्मिक कार्यात स्वतःला बुडवून घेतलेलं संसार नेहमी मागे ठेवलेला कुटुंबाला नेहमी दुय्यम स्थान आणि समाजाला कायम प्रथम स्थान देणारा ह्या व्यक्तीला येणार असलेला तुम्ही प्रचंड मताने त्यांना म्हणजेच मला या चिन्हावरती आणि माझ्या साथीदारांना नारळ या चिन्हावरती प्रचंड मताने निवडून द्यावं एवढी तुमच्याप्रती आशा व्यक्त करते जर ह्या व्यक्तीला विधानसभेवर पोहोचवायचा असेल आपल्याला तर आपल्याला ही जिल्हा परिषद आपल्या हातात घेतलीच पाहिजे काही बोलायचं आहे खूप काही सांगितलंय अगदी निशब्द केले मला तुमचा प्रेम कार्यकर्त्यांच्या लोट गर्दी आणि एवढा सर्व समाज बघून खरंच काही बोलावं काही सूचना झाले पण येणाऱ्या पाच वर्षा असं काही काम करेन कामाला सगळं दाखवून देईन आणि वेता सर्वांच्या बरोबरीनं उभं राहील एवढी तुम्हाला एवढं बोलून थांबते कवशी आणि नारळ या चिन्हावरती सात तारखेला प्रचंड मोहम्मताने आम्हाला विजयी करा जय हिंद जय महाराष्ट्र खरंतर मग पासून अनेक वक्त्यांनी ते त्यांच्या मार्गदर्शनामध्ये अनेक काही गोष्टी मांडल्या आपण का जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतोय काय कारण आहे जिल्हा परिषदची निवडणूक अपक्ष म्हणून आपण लढवतोय माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता कायम चोवीस बाय सात अवेलेबल असणारा कार्यकर्ता इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला विचारा कधीही मला रात्रीच्या बाराला रा फोन करा दोन ला फोन करा कर <स्थाथा> मी कायमस्वरूपी लोकांच्या सेवेसाठी तत्पर असणारा कार्यकर्ता माझ्याकडे काय चूक झाली मी काय चूक केली की मला भारतीय जनता पार्टीचं तिकीट माझ्या मी मागितलं तर मिळू शकत नाही मी मागितलं तर माझ्या सामान्य कार्यकर्त्याला मिळू शकत नाही माझी काय चूक झाली याचा जा विचारण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण सगळेजणी जिल्हा परिषद समिती खर तर मी दोन दिवस माझी इच्छाही नव्हती मला असं वाटत होत की आपण हे सगळं सोडून द्यावं आणि आपण काहीतरी वेगळं करावं राजकारणामध्ये आपलं काही काम नाही पहिल्यांदा तुम्हाला खोटं बोलायला पाहिजे लावड बोलायला पाहिजे गंडवी करायला पाहिजे परंतु परमेश्वरच्या साक्षीने समज मी मी आयुष्यामध्ये कधीही कुणाशी खोटं बोलले नाही कुणाचीही लावाडी केली नाही कुणाच्याही पाठीत कधीच आयुष्यामध्ये खंजीर खूप असणार मी माझ्या जीवनामध्ये शत्रू जरी असला ना तो डोंगराचार सुट्या असावा असं मानणारा रह कार्यकर्ता सातत्यानं शोषित वंचित पीडित सामान्य कार्यकर्त्यांना मदत करण्याची भूमिका देश्रेमधून काम करणारा कार्यकर्ता देव धर्मासाठी दे मानणारा कार्यकर्ता अशा कार्यकर्त्याचं काय चुकलं हे खऱ्या अर्थानं तुम्हाला सगळ्यांना विचारण्याची आज वेळ आली परवा कोपाट्याची सभा झाली आज काहीतरी दोन तीन ठिकाणी छोट्या छोट्या सभा झाली तिथं कुठली लोक होती तुम्हाला सगळ्यांना आहे आमच्या दयाभावांनी सांगितलं अरे टीका करा रे आम्ही कुठं म्हणतोय टीका करणे परवा काहीतरी कुठलं तरी पत्र फिरते तुम्ही सांगत होते मला कार्यकर्ते परवा म्हणजे पत्र फिरते पत्र फिरते काय त्या पत्राकडे लक्ष देऊ नका तुम्ही जर खरंच माझ्यावर कारवाई करायची असेल तर ते कुणी करायला पाहिजे ते तुम्हाला सगळ्यांना आहे या राज्याचा मुख्यमंत्री माझ्या पाठीशी माझ्यावर कारवाई करू दे ना आणि एका ऑफिस मधल्या क्लार्क न पत्र लिहिले आणि तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवता आणि लोकांची दिशाभूल करता की यांना तुम्ही पाच वर्षासाठी निलंबित केलं भारतीय जनता पार्टीमध्ये ज्याने काम केलं त्याला माहिती आहे भारतीय जनता पार्टी हा पक्ष अथांग जनसागर आहे तो कधीही कुठल्या कार्यकर्त्यावर अन्याय करत नाही काही दृष्ट लोकांना मी आवडत नाही काही दृष्ट लोकांना पुढची अडचण होते म्हणून तुम्ही कटकारस्थान करून मला बाजूला करण्यासाठी तुम्ही तिकिटा नाकारल्या तुम्ही काय सांगता मला फोन केला नाही मला तिकीट मागितली नाही भारतीय जनता पार्टी हा परिवाराचा पक्ष नाही भारतीय जनता पार्टी हा सामान्य कार्यकर्त्याची पार्टी आहे याला काहीतरी ठरवणार आहे तुम्हाला माहित आहे का लोण्याचा गोळा असतो आणि पाच सहा जणांना वाटून घेत असतो एखाद्याला वाटत की मी लोण्याचा गोळा पळवला की मी मालक झालो ज्याच्या हाती ससा मराठी माणसात काय म्हणतात ज्याच्या हाती ससा तो पारधी अरे तुम्ही एका वेळेसाठी एका ससासाठी पार्थिव झाला अजून भविष्य खूप मोठं आहे माझा ए बी फॉर्म नाही दिला तरी जनतेच्या मनातलं तुम्ही कधी माझं नाव काढू शकत नाही जे ना राज्याचे मुख्यमंत्री हेलिकॉप्टर मधला फॉर्म घेऊन येणार आहेत अरे जरूर येणार राज्याच्या मुख्यमंत्र्यावरती माझं प्रेम आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याचही माझ्यावरती प्रेम आहे मी दाव्याने सांगतो हजार माणसात उभा राहिलो तरी रामकृष्ण म्हणणारा नेता माझा आहे तुम्ही आपलं तुमच्या काहीतरी बगल बच्चना सांगून लोकांच्या दिशाभूल करण्यासाठी तुम्ही काहीतरी पत्र फिरवताय कार्यकर्त्यांना घाबरवण्यासाठी काहीतरी पत्र फिरवत आहे माझा सामान्य कार्यकर्ता कराड तालुक्यातला कधी असल्या भूलबुल याला घाबरणार नाही असल्या दबावाला मी पडणार नाही रामकृष्ण वेताळामध्ये एवढी हिंमत आहे रात्रचा दिवस करीन मेहनत करीन माझ्या कार्यकर्त्यांच्यासाठी रात्रांदिवस मरेल परंतु माझा कार्यकर्ता तुमच्या दारात कधी घेऊन देणार नाही कोण तरी म्हणतो विकासाचं काय करणार विकास कसा करणार मी दाव्याने या स्टेजवरनं सांगतोय दोन हजार पंधरा साली मी इथं पाच लाखाचा निधी टाकला पंचवीस पंधराचा मी कुठल्याही संविधानिक पदावर नव्हतो इथल्या अनेक कार्यकर्त्यांना माहिती नव्हतं की भावनीचं पाच लाखाचा निधी टाकलाय आणि त्या पाच लाखाच्या निधीचं काम कॉन्ट्रॅक्ट आता जो पंचायत समितीचा सदस्य म्हणून उमेदवारी करतायत त्यांनी जे काम केलं त्या वेळेला ते, ते राष्ट्रवादीत होते आणि मला गपच सांगा भाऊ आम्हाला अडचण होत्या मी काम केलंय बाबा तू काम केलंस धन्यवाद परंतु सांग की भावनी कामांना मी माझ्या कामाची ओळख सांगण्याची मला गरज नाही मागल्या दोन वर्षापूर्वी दीड वर्षापूर्वी पंचवीस पंधराचा निधी सुद्धा मी अदरणीय विक्रांत पाटलांच्या नेतृत्वात तिथं आणून दिलेला या गावातल्या अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कामासाठी माझी मदत असते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे इथं आरफचं पाणी कधी आलं कसं आलं तारवीच्या धरणावरती फट्ट्या दोन तीन दिवस जाऊन बसला होता तारवीच्या धरणाखाली एक पाईपचं काम राहिलं होतं तिथं एका शेतकऱ्याने अडवलं तिथं आमचा झाली तर पवार नाहीये पण यातल्या रिसवड मध्ये अनेक कार्यकर्ते होते शामगावचे माझे कार्यकर्ते होते अंतवडीचे कार्यकर्ते होते मी तिथं स्वतः जाऊन बसलो आणि एसी आणि एक्झिक्युटिव्ह सांगितलं तुम्हाला हे पाणी तारणीच आरफच्या कॅनालमध्ये सोडावं लागेल हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं लागेल तरच माझ्या या आरपळच्या कॅनाल खाली असणारी अंतवडी असेल रिसवड असेल मैसूर भागातला अनेक अनेक गाव असतील यांना पाणी देत आहे दोन वर्षापासून तुमची पाण्याची वणवण आहे का रिसवडकरांनी अंतवडीकरांनी सांगावं आहे का पाण्याची वणवण हट्ट्यांना तिथं जाऊन पाणी सोडण्यासाठी काम केलं माझ्याकडे काहीही पण नव्हता माझ्याकडे हिंमत आहे ताकद आहे कार्यकर्त्यांची शक्ती आहे तुम्ही विकास कामाचं काही सांगू नका घरोघरी पोहोचलेला कार्यकर्ता आहे अरे दहा लाखाचं पंधरा लाखाचं काम टाकलं की तुम्ही तुमच्या मागे गाव येता असं पुढे असते कुणी आयर करत नाही कराड तालुक्याने सन्मानानं तुम्हाला निवडून दिलेलं आहे कराड तालुक्याने मोठा दाखवून तुम्हाला निवडून दिलेलं आहे अरे कराड अन्याय करायला जाल त्यावेळेला कराड तालुक्यातील जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही तुम्ही काहीही बोलता मोहन भागवतांच्या अगोदर आले परमपूज्य मोहनजी भागवत यांचं नाव घ्यायचं तुम्ही राजकारणामध्ये नाव घेतो मोहनजीनी पूर्ण आयुष्य समाजासाठी राष्ट्रासाठी धर्मासाठी समर्पित केलेला आहे तुम्ही मोहनजींच नाव घेता राजकारणामध्ये तुम्ही देवेंद्रजींचं नाव घेता राजकारणामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता डगमणार नाही मी तर बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना निश्चित सांगतो सात तारखेनंतर समजेल नऊ तारखेनंतर घ्या समजेल रामकृष्ण वेताळचे आणि इथं बसलेल्या कार्यकर्त्यांची शक्ती काय अनेक कार्यकर्त्यांना भीती दाखवता तुझं पाणी पंधरा दिवस लेट होईल तुम्हाला पाणी कसं येणार अरे मी फट्ट्याने शामगाव आणि पासूनच्या पाण्यासाठी प्रयत्न केला कागद ना कागद मी मंत्रालया पर्यंत पळवलं मला माहिती आहे कसं पाणी आणायचं एक लाख टक्के पुढच्या वर्षी श्यामगाव आणि पासूनला पाणी देणार आहे फट्ट्या काळजी करू नका लोकशाहीमध्ये प्रत्येकाला काम करण्याचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे लोकशाहीने कधी शिकवलं नाही तुम्ही दडपशाही करा दमघाटी लोक करा, दम करा। लोकांच्या मध्ये विष पेरा असले राजकारण करून कराड तालुक्याने कधी इतिहास रचलेला नाही हा कराड तालुका स्वर्ग यशवंतराव चव्हाण साहेबांना मानणार आहे हा कराड तालुका स्वर्ग यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराने चालणार कराड तालुका हा कराड तालुका स्वर्गीय विलास काका उंडाळकरांच्या विचाराने चालणारा ता तालुका आहे या तालुक्याने स्वाभिमान शिकवला या तालुक्याने अभिमान शिकवला या तालुक्यात कधीही सामान्य कार्यकर्त्याची गळचेपी केली जात नाही तुम्हाला आम्ही निवडून दिलं आम्ही वर्ष के मेहनत के केली त्यावेंद्रचा शब्द प्रमाण मानून तुम्हाला आम्ही थांबलो परंतु तुम्ही जो कटकारस्थान गेल्या दीड वर्षामध्ये करताय प्रत्येक कार्यकर्त्यांनी ओळखलेला आहे तुमच्या असल्या दबावाला तुमच्या आमिषाला इथली जनता कधीच भरणार नाही अनेक करतील त्याला काय पक्षातून हकलपट्टी केली काय करतील तुम्ही घाबरू नका माझ्या मागे जे पाठीवर फाट टाकणारे ते निश्चित माझ्या बरोबर आहे तुम्ही घाबरण्याची काय गरज नाही अनेक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचं काम केलं छत्रपती छत्रपती नाही अनेक लोकांनी काम केलं लो। छत्रपती कधी के डगमगले नाही मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे कधी घाबरणार नाही कधी रणांगण सोडून पळून जाणार नाही अरे शत्रूच्या छाताडावरती बसून या करार उत्तरमध्ये कोपर्डे जिल्हा परिषद गटामध्ये तिन्हीच्या तिन्ही उमेदवार घडून आणून दाखवणार आणि ते तुमच्या साखळीनं तुमच्या काकीनं मला बरस काय बोलायचं आहे परंतु आपली कायम सभा घेत होते दोन वेळा असंच झालं मग अशी काका म्हणले की आपण सात लाख कोपर्डे आणि मध्ये सभा चालू कारण अनेक कार्यकर्त्यांना त्यांची मन मोकळी करावी देवावरची इच्छा होती मला दोन मिनिटं मिळाय पाहिजे इच्छा होती मी देऊ शकतो नाही वेळ आमच्या संजनाची इच्छा होती अनेक कार्यकर्ते मला वेळ जरी नाही मिळाला तर कार्यकर्ते एवढे बोलाचे आणि तोलाचे आहे की प्रति रामकृष्ण वेता म्हणून काम करणारे इथे बसलेले सगळे कार्यकर्ते पुढच्या सभेमध्ये निश्चित आपल्या कार्यकर्त्यांना बोलण्याची संधी जीच। दिली तो माझी सगळ्या तमाम जनतेला विनंती आहे की इथले जे उमेदवार आहेत ते उमेदवार कुठून आले मगाशी आमच्या सांगितलं पुण्याचा उमेदवार अरे कराड तालुक्यात नाही का कोण कराड तालुक्यात आहे का नाही कोण तुम्ही कधी जा विचारणार अरे कराड तालुक्यात मी तुमच मत पुण्यात आम्ही तुम्हाला काय बोललेलो नाही आपल्याला गुळ खाणार हा होता काय होतं माहिती तुम्हाला गुळ खाणाऱ्याला काय गरज नसते तुम्हाला माहितीये आपल्याला कुणाला काय करायची गरज नाही तुम्ही जी शक्ती आहे ना ही शक्ती भविष्याच्या काळाचा इतिहास घडवणार अरे राष्ट्रवादी काँग्रेसला इथं कराड तालुक्यामध्ये कोपडे जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवार मिळाला नाही याचा दुर्दव आहे लक्षात घ्या आपल्याला एकही उमेदवार तुमच्या समोर राहणार नाही हे जे सामान्य कार्यकर्ते घरातले आहेत ना सारखा कार्यकर्ता शेतकऱ्याचा पोरगा आहे त्याला मी उभा करताना सांगितले आम्ही तुला पाच वर्ष जमणार असलं तर उभा राहा भाऊच्या बरोबर काम करणार असला तर उभा राहा आम्हीच सांगितलं भाऊ तुमच्या छातीचा कोट करेल असा कार्यकर्ता आहे आजच्या कोपाड्याला उचलून धरला को आहे आता कोपड्यातले अनेक कार्यकर्ते वस्तू आम्ही सरकार सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता पंचायत समिती नाराजी चिन्ह घेऊन उभा त्याचबरोबर आमची निलमताई नाना पंधरा वर्ष वीस वर्ष काम करतो हे आमची घरी नाही अरे कधी न्याय मिळणार का लोकशाहीमध्ये सामान्य कार्यकर्त्याला कधी न्याय मिळणार आमच्या दिनमताईला कधीतरी न्याय मिळाला पाहिजे माझी पत्नी आहे कधी घरातनं बाहेर आली नव्हती बघा रात्रीच्या दोन दोन वाजता जरी मी गेलो ना दहा माणसाचं जेवण करायचं तरी तिनं कधीही चेहरा फाकला नाही अशी माझी नेहमी आहे माझी पत्नी आहे अरे ही माणसं समाजासाठी पेटून उठलेली काम करण्यासाठी पेटून उठलेली कार्यकर्ते यांना जोडून देण्याची आज खऱ्या अर्थानं वेळ लागली आता खरंच खूपच वेळ दहा चार आपल्याला संपवायला तुम्हाला सगळ्यांना चिन्ह माहिती आहे का मला चिन्ह सांगा जोरात सांगितलं पाहिजे जोरात सांगितलं पाहिजे दुसरं चिन्ह काय त्या तिन्ही उमेदवारांना तुम्ही निवडून द्या त्या तिन्ही उमेदवारांना मी मास्टर कसला बघा तुम्ही मास्टर हेडमास्टर कसा आहे हा हेडमास्टर कोकण जिल्हा परिषद गटाचा चेहरा मोरा शब्द आजच्या रिपोर्टच्या सभेमधून देतो खूप काही बोलायचंय आहे सभेमध्ये आपण बोलू कुणाच्याही हात करून विनंती करतो कुणाच्या अमिषाला बळी पडू नका कुणाच्याही भूलयाला बळी पडू नका रामकृष्ण कार्यकर्ता तुम्हाला तुमच्या समोर छातीचा कोट करेल तुम्ही या तिन्ही उमेदवारांना निवडून द्या उरलेलं माझं आयुष्य या समाजासाठी समर्पित करण्यासाठी काम करेल एवढा समज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने देतो